चला स्पीडअप करा जरा, स्पीडअप करा जरा, घाई करा.
रॉसविन Bilashi फिल्डिंग घेतल्या.
चला स्पीडअप करा जरा, घाई करा प्लीज. पहिला बॉल आणि पहिला बॉलवरती
रोहन स्ट्राईकला आहे. रोहन स्ट्राईक, रोहन किरण 2 रन मारले. हा प्रकाश बॉल आता व्यवस्थित जाऊ द्या. आता शेवटच्या मॅच.
किती रन झाले? तर 7 धावा धावफलकावरती आहेत. हा सामना आपण पाहतोय. एका बाजूला पाटील संघ तर एका बाजूला बिळाशी, या दोन संघादरम्यान ही लढत. हो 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 हो, वन डे एका सर बॅट डिक्लेअर मध्ये गेले. वन डे नाही नाही, बॅट डिक्लेअर झोन मध्ये गेले म्हणून म्हटलं. षटकार. <laughs>
पुढच्या बॉलला काय म्हणून
डॉट बॉल. तर डॉट बॉल आहे आणि त्याचबरोबर षटक या ठिकाणी समाप्त होते. धावा धावफलकावरती स्थिरावतात त्या म्हणजे 7 या अंकावरती. ओ एक्स्ट्रा बाउन्स, अतिरिक्त उसळी मिळते चेंडूला. Dot ball, bowler yes Vinod, गोलंदाज स्ट्रायकिंगला बॅट्समन आहे. आता मात्र किरण बॅकफुटला जाऊन थोडंसं मात्र खेळण्याचा प्रयत्न केला. डिक्लेअर झोनमध्ये यस लेग बायची धाव डिक्लेअर स्वरूपाची आणि एक धाव मात्र नक्कीच मिळेल. आणि या एका धावाने धावफलक मात्र पोहोचतोय 8 या अंकावरती.
त्यानंतर मात्र यावेळेस लॉफ्टेड शॉट खेळण्याचा प्रयत्न आणि धाव मात्र घेतली गेली ती. यस, दोन धावा मात्र नक्कीच मिळते. एक धाव धावच्या स्वरूपाची, एक धाव मात्र डिक्लेअर स्वरूपाचे, दोन धावा नक्कीच मिळत आहेत. व्हाईट बॉल, अतिरिक्त धाव मिळेल. हो हो, स्ट्रेट लॉफ्ट, क्षेत्ररक्षक, हो हो, क्या बात आहे, कौतुक करावं लागेल या क्षेत्ररक्षकाचं सुद्धा.
अरे नाव काय त्याचं? नाव काय नाही.
यस, क्षेत्ररक्षक संतोष खूप जबरदस्त झेल आपण पाहिली. अगदी शेवटपर्यंत बॉलवर नजर ठेवली, शेवटपर्यंत चेंडूवर नजर ठेवली आणि अगदी शेवटच्या क्षणी चेंडूवर झेपावला क्षेत्ररक्षक. यस, आमच्या कॅमेरामध्ये आपण पाहू शकाल, आपल्या टीव्ही स्क्रीनवर आपण पाहू शकाल. यस, इथे यस थोडंसं मात्र टेक्निकल इश्यूमुळे शेवटचा क्षण आम्हाला कॅप्चर करता आला नाही. चला स्पीडअप करायचं आहे, घाई करा.
हर्षद.
हाफ ट्रॅकर तर मात्र ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न केलाय, दिशा दिली. एक धाव, दोन धावा मात्र नक्की ते धावच्या स्वरूपाच्या घेतल्या जात आहेत. दोन धावा आल्या आणि या दोन धावांनी 13 धावा धावफलकावरती आहेत.
किरण आहे स्ट्राईकला. किरण आहे आता स्ट्राईकला. शेवटची ओव्हर. दोन बॉल.
ओव्हर झाली.
तर षटक या ठिकाणी समाप्त होतोय. दोन षटकांचा खेळ या ठिकाणी समाप्त होतोय.
13.
2 षटकां समाप्तीनंतर 13 धावा धावफलकावरती आहेत. शेवटचं षटक हे अगदी आपण नुकताच मिळाला माहितीनुसार जे गोलंदाज आपण आपल्या टीव्ही स्क्रीनवर, आपल्या मोबाईल स्क्रीनवर पाहताय, युवराज पाटील यांचा जर उल्लेख करायचा म्हटलं तर नक्कीच आपल्या भारतीय लष्कर सेवेमध्ये कार्यरत होते. सेवानिवृत्त झाल्यानंतर सुद्धा आपले छंद, आपला आवड मात्र जोपासत आहेत असे युवराज पाटील यांना आपण पाहू शकाल. पहिल्याच बॉलवर मात्र या ठिकाणी मोठा फटका मिळतोय, 6 धावा येत आहेत. त्यानंतर मात्र या बॉलवर विकेट मिळते. क्या बात आहे, कमबॅक केलाय युवराज पाटील यांनी. चला बॅट्समन, चला लगेच.
बरोबर. कोण आलं? कोण आलं? बॅट्समॅन नाव कपिलच आहे. नाही नाही, बॅट्समॅन.
बॅट्समन मैदानामध्ये प्रवेश करतोय अजित. स्ट्राईक एंडला पण पाहतोय. त्यानंतर या बॉलवरती मात्र अगदी डीप कव्हरला चेंडू जातोय. 2 धावा मिळतील आणि 2 धावा अगदी सहज पूर्ण केल्या गेल्या आणि इथे डिक्लेअर अगदी 3 धावा मिळतील. धावा होत आहे धाव फलकावरती त्या 22 धावा. फुलटॉस बॉल आणि इथे मिळतील 6 धावा. आणि षटकारांशी जर आपण जर पाहिलं तर 28 धावा धावफलकावरती येत आहेत. तर थोडं स्पीडअप करायचं आहे.
डॉट बॉल, निर्धाव चेंडू येतोय. तर शेवटचा चेंडू शिल्लक आहे. अंपायर आम्हाला निर्णय कळवा काय आहे तो, आउट आहे का नाही? ओके आउट आहे, ओके आउट आहे, आउट आहे, ओके thank you. तर फलंदाज बाद होतोय शेवटच्या चेंडूवर आणि तर धावा धावफलकावरती झाले त्या 28 धावा आणि 29 धावांचं टार्गेट आहे. 29 धावांचं टार्गेट आहे. चला स्पीडअप करा,
स्पीडअप करा मला लावा लवकर.
चला क्षेत्ररक्षण लावून घ्या लवकर, क्षेत्ररक्षण लावून घ्या.
29. चला स्पीडअप करायचा आहे. सेकंडला बॅट्समन संतोष, नॉन स्ट्रायकरला शंकर आणि गोलंदाज रोहन. चला मॅचला मात्र सुरुवात केली जाते. पहिला बॉल माफ करा, येस दोन चेंडू आपण पाहतोय. पहिला चेंडू सुद्धा आपण जर पाहिला तर मात्र डॉट, दुसरा चेंडू सुद्धा डॉट. येस 29 धावांची गरज. तदनंतर मात्र आणखीन एक डॉट बॉल. तर 3 चेंडू आणि निर्धाव अजूनपर्यंत आपण पाहतोय. धावसंख्या मात्र एकही धावसंख्या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत नाहीये. चला स्पीडअप करायचा आहे, जरा घाई करायची. आणखीन एक डॉट बॉल. चार चेंडू आणि एकही धाव मात्र धावफलकावरती आपण पाहायला मिळत नाहीये. पाचवा चेंडू हा निर्धाव स्वरूपाचा येतोय. 29 धावांची गरज असताना आपण पाहतोय की पाचही चेंडू डॉट स्वरूपाचे. आपण जर पाहिलं तर हत्तेगाव संघातील खेळाडू ज्याने निर्धाव षटक हाताळलं, गोलंदाज सचिन वाघमारे. त्यानंतर आणखीन एक मेडन षटक पाहायला मिळेल का? मात्र अखेर शेवटच्या बॉलवर का होईना एखादा एक मोठा फटका येतोय. 4 धावा या धावफलकावरती येत आहेत. तर येणारे 12 चेंडू आणि आता मात्र 25 धावांची गरज असेल जिंकण्यासाठी. स्पीडअप करायचा आहे. येणारे 12 चेंडू आणि 25 धावांची गरज.
साहिल.
साहिल जरा काही करायचे.
पहिलाच बॉल लॉफ्टेड शॉट जातोय सीमारेषेपार 6 धावांसाठी. मागील षटक जे आपण पाहिलं कुठेतरी खूप कमी धावांचं षटक आलं, तर आता थोडासा प्रेशर आला होता गोलंदाजांवरती. ते प्रेशर मात्र फलंदाजांवरती प्रेशर मात्र कुठेतरी रिलीज करण्याचा प्रयत्न केला जातोय. आलेला मोठा षटकार, कॉन्फिडन्स उंचावेल यामध्ये शंका नाहीये. 10 धावा धावफलकावरती आहेत. यस, आता मात्र कमबॅक करतोय गोलंदाज, योग्य लाईन लेंथला चेंडू डिलिव्हर करतोय. डॉट बॉल इथून अजूनही जिंकण्यासाठी 25 धावांची गरज आहे. यावेळेस माफ करा, यस, 19 धावांची गरज असताना धाव मिळते आणि 18 धावांची गरज. इथून लेग बाय स्वरूपाची धाव मिळते. इथून जिंकण्यासाठी 18 धावांची गरज. येणारे 9 चेंडू 18 धावा, 9 चेंडू आणि 18 धावांची गरज असताना या बॉलवरती मिळते ती एक डिक्लेअर स्वरूपाची धाव. 7 चेंडू आणि 17 धावा. 7 चेंडू 8 चेंडू 17 धावांची गरज असताना हा चेंडू मात्र डॉट स्वरूपाचा. येणारे 7 चेंडू आणि 17 धावांची गरज आता. फलंदाज आपण संतोषचा जर विचार केला तर संतोषने मात्र बरेचसे डॉट चेंडू या सामन्यामध्ये खेळलेत आणि तुम्हाला अशा प्रकारे पहा चढावे लागतील, चढवावे लागतील आणि धावा खेचाव्या लागतील स्कोर कार्डवरती, तर मात्र विजयाच्या समीप तुम्ही किंवा विजयाला गवसणी घालू शकाल, अन्यथा मात्र तुम्हाला पराभवाचं तोंड पाहावं लागेल. इथून दोन षटकाचा खेळ समाप्त झाला. धावा धावफलकावरती आल्या त्या 13 धावा, येणारे 6 चेंडू आणि जिंकण्यासाठी आता मात्र गरज असेल 16 धावांची गरज.
आणखीन एक डॉट बॉल. संतोष मात्र स्वतःवरती नाराज होतोय, स्वतःवरती नाखुश आहे आणि डिक्लेअरची धाव मिळेल. 4 चेंडू आणि आता मात्र जिंकण्यासाठी 15 धावांची गरज. या 4 चेंडू 15 धावा. डॉट बॉल, 3 चेंडू 15 धावा. आता मात्र 3 चेंडू 15 धावांची गरज. चला आता 3 चेंडूमध्ये 3 षटकार पाहिजेत. चला येतोय षटकार हा. अजूनही आशा पल्लवी ठेवलेत, अजूनही उमेद आहे, अजूनही. हे बॉल द्या, बॉल द्या, बॉल द्या. चायना 2 चेंडू 9 धावांची गरज. द्या द्या लवकर मैदानात, द्या लवकर. 2 बॉल आणि 9 धावा. चला 2 बॉल 9 धावांची गरज आणि विकेटचं पतन. आता मात्र सामना संपूर्णपणे झुकतोय तो म्हणजेच क्षेत्ररक्षण करणारा संघ कुठला? यस, पाडळी हा संघ मात्र आता विजयाच्या उंबरठ्यावर आहे. शेवटचा बॉल.
तशी पण हरली की दोन कमी करायला.
एक बॉल घेऊन पाहिजे होती ना, बँक लावली होती 6ला, 6ला जिंकले असते तर तुमची बँक लावलं असतं. बॅटिंग व्हायला
बॅटिंग व्हायला बघायची होती, बॅटिंग.
9 मध्ये प्लस 3 झाले असते, 12 झाले असते, 11.